जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश मेरा. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला लागणारं गाणं म्हणून पाठ झालेलं. या ओळींबाबत छोटीशी गोष्ट सांगितली जाते. तुमच्यापैकी कित्येक जणांना माहिती पण असेल. भारतात सोन्याचा धूर निघायचा, इतकं सोनं होतं. ब्रिटिश ते नंतर घेऊन गेले आणि नंतर सगळं बकास झालं. श्रीमंत असणारे आपण नंतर गुलामगिरीच्या आवारात वाढायला लागलो. स्वातंत्र्य मिळालं, मधली काही वर्ष ठीक गेली. 90चं दशक आलं आणि असलं नसलेलं सोनं पुन्हा एकदा गहाण ठेवून पोट भरण्याची वेळ आली. त्यानंतर येते ती LPG policy. वक्त बदल गया, जज्बात बदल गए असं आपण म्हणू लागलो, पण चांगल्या अर्थानं. शिकायला संधी निर्माण झाल्या, नोकरी पाण्याचाही बंदोबस्त व्हायला लागला. छोटी मोठी कुरकुर चालूच होती म्हणा, पण तरी बरं चालत होतं. तर सोन्याचा भाव वाढल्यात वगैरे बातम्या लांबपर्यंत नसायच्या. ओपन इकॉनॉमी झाली आणि टेक्नॉलॉजी शब्द बोलायला न येणाऱ्यांना पण नव्या गॅजेट्सचं येड लागलं. पॉप म्युझिक पीकवर होतं. हम आपके कौन हेने लग्नाला ग्लॅमर दिलं. सलमान क्रश झोनमध्ये जाऊ लागला. परदेशात जाण्याची स्वप्न पूर्ण होऊ लागली. गाव बदलत होती, लाईफस्टाईल चेंज झाली, सगळं बदललं. पण एका गोष्टीचं महत्त्व कधीच कमी झालं नाही. सेक्रेड गेमसारख्या गायतोंडेसारखं अश्वत्थामा हे हम म्हणत पुढे जात राहील. ती फक्त एक गोष्ट नाही, मौल्यवान आणि किमती अशी एक वस्तू आहे, ते म्हणजे सोनं, gold. आज AI आलंय, क्रिप्टोकरन्सीच्या बातम्या येतात, पण सोन्याचा भाव किती झाला हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं. आणि यातूनच एक प्रश्न निर्माण होतो, आपण सोन्याला घेऊन इतके Obsessed आणि पॉझिटिव्ह का आहोत? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे समजून घ्या. नमस्कार, मी साहिल आणि तुम्ही पाहताय Acharya Media. सोनं म्हटलं की आपल्यासमोर पहिला शब्द किंवा इमेज येते ती म्हणजे श्रीमंत असण्याची. एखादी सुपर पॉवर मिळवल्यासारखं वाटतं. भारताचं सोन्याशी नातं हे फक्त बाजारातल्या दरापुरतं मर्यादित नाही, तर ते थेट माणसाच्या मनापर्यंत गेलेले. कारण भारतासाठी सोनं ही केवळ एक मौल्यवान धातू नाही, तर पिढ्यानपिढ्या जपलेली भावना आहे. इतिहासात मागे गेलं तर राजे, साम्राज्य, युद्ध, देवळं, दानधर्म सगळ्या ठिकाणी सोनं केंद्रस्थानी होतं. सत्ता बदलली, राज्य कोसळली, पण सोन्याचं मूल्य मात्र टिकून राहिलं. आपण भारतीय नेहमी अनिश्चिततेत जगत आलोय. दुष्काळ, फाळणी, नोटाबंदी, महागाई, आजारपण, कधीही काही येऊ शकतं. अशा परिस्थितीत कागदावरची संपत्ती विश्वास देत नाही. बँक बंद पडू शकते, चलनाची किंमत घसरू शकते, पण सोनं कुठेही कधीही ओळखीशिवाय विकता येतं. म्हणून सोनं म्हणजे भारतात महत्त्वाचं असेट मानलं जातं. आपल्याकडे असणारा लग्नाचा गोतावळा, नवरा नवरीचं इतकं माहिती नाही, पण सगळ्यांनाच दाखवायला सोनं पाहिजे हा अट्टाहास सगळ्यांचा असतो. लग्न संस्थेने या विश्वासाला आणखी घट्ट केलं. इथे लग्न आर्थिक आणि सामाजिक संरचनेचा भाग बनत गेली.
मुलीला दिलेलं सोनं म्हणजे तिचं आयुष्यभरचं बॅकअप समजू लागलं. सासरी कोणी विचारणार नाही, कोणती कटकट नसते, म्हणून गरीब घरातही पोटाला चिमटा काढून दागिने जमवले जातात. तर मुलांसाठी चांगला दागिना, मंगळसूत्र आपल्या बायकोला देणं म्हणजे आजही प्रेस्टीजचं लक्षण मानलं जातं. आता असं म्हटलं जातं की शेअर बाजार हा शहाण्यांचा खेळ आहे, जमिनी श्रीमंताची मक्तेदारी आहे, बँकेचं व्याज गरजेपेक्षा कमी वाटतं. सोनं मात्र समजतं, दिसतं आणि हातात राहतं. भारतीय गुंतवणूकदाराला ग्राफ नको असतो, त्याला वजन कळणं पुरेसं असतं. त्यामुळे इथे गुंतवणूक ही एक्सेल शीटवर न राहता कपाटात ठेवली जाते. यात अजून एक पैलू असा की धर्म आणि संस्कृती. आपल्या भारतात धर्म आणि संस्कृतीची पवित्रता ही सगळ्यांनाच माहिती आहे. लक्ष्मी म्हणजे सोनं, समृद्धी म्हणजे सोनं आणि शुभ कार्य म्हणजे सोनं. अक्षय तृतीया, धनत्रयोदशीला सोनं घेणं म्हणजे देवीच्या रूपाने लक्ष्मी येतं असं मानलं जातं. श्रद्धा ज्या व्यवहाराला जोडली जाते तेव्हा तर्काला बगल दिली जाते का, हे ज्याने त्याने ठरवावं. स्त्रियांच्या बाबतीत सोनं हे मौनातलं स्वातंत्र्य आहे. कागदावर नाव नसलं तरी दागिन्यावर हक्क असतो. गरज पडली तर घर वाचवणारा निर्णय हे सोन्याच्या रूपाने असतो. त्यामुळे सोनं हे केवळ दागिना नसून स्त्रीच्या अस्तित्वाची आर्थिक भाषा आहे असं मानलं जाऊ लागलं. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर सोनं पृथ्वीवर तयार झालेलं नाही. ते अवकाशात प्रचंड ताऱ्यांच्या स्फोटातून जन्माला आलं आणि कोट्यावधी वर्षापूर्वी पृथ्वीवर पडलं आणि मग जमिनीवर खोलवर साठलं. ही गोष्ट थेट सामान्य माणसाला माहिती नसली किंवा माहिती असली तरी सोनं दुर्मिळ आहे ही जाणीव मात्र राहते. जे सहज मिळत नाही तेच माणूस जपतो आणि इथूनच सोन्याचं महत्त्व वाढत गेलं. भारतामध्ये तशा सोन्याच्या खाणी आहेत. कर्नाटकमध्ये कोलार gold नावाची जगप्रसिद्ध खाणी. ब्रिटिश काळात इथून प्रचंड प्रमाणात सोनं निघालं. हजारो फूट खोल जमिनीत जाऊन माणसं सोनं काढत होते. आज ती खाण जवळपास बंद आहे, पण कोलारचं सोनं ही ओळख अजूनही जिवंत आहे. कर्नाटकातच हुट्टी gold माइन आजही आहे. त्याशिवाय आंध्र प्रदेश, तेलंगणा, राजस्थान, झारखंड, ओडिशा या राज्यांमध्येही सोन्याच्या साठे सापडतील. म्हणजे भारत सोने फक्त विकत नाही. जमिनीतून निघालेलं कच्चं सोनं लगेच दागिना होत नाही. त्यावर प्रक्रिया होते, वितळवणं, शुद्धीकरण, वजन आणि मग सोनारांच्या हातात त्याला आकार येतो. भारतात सोनार ही फक्त जात नाहीये, तर तो व्यवसाय आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ती परंपरा आहे. सोन्याकडे गुंतवणूक म्हणून नाही, तर संरक्षण म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे भारतीय माणूस सोनं का घेतो किंवा त्याच्याशी इतकं Obsessed काय, याचं एका वाक्यात उत्तर देता येणार नाही. प्रत्येकाचे सांस्कृतिक, सामाजिक संदर्भ वेगवेगळे, कारण ते उत्तर जमिनीखालच्या खाणीपासून ते मनाच्या खोल कोपऱ्यापर्यंत पसरले. ही गुंतागुंत थोडक्यात मांडण्याचा हा प्रयत्न. अशाच विविध माहितीसाठी Acharya Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.